मी साऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी सज्ज राहायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आता या मुख्य मंचावरून ध्वजारोहण संपन्न होणार आहे. माननीय मंत्री महोदयांसमवेत माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा परिषद अलिबाग, तसेच माननीय पोलीस अधीक्षक. माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आजच्या या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं.